पुसदमधील बाबासाहेब नाईक अभियांत्रिकी कॉलेजच्या सुधाकरराव नाईक प्रेक्षागृहामध्ये अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषदेच्या शाळांमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी मोहिनी नाईक यांच्यातर्फे तारे जमीन पर या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या दिमाखदार सोहळ्यात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी आपले कलाविष्कार दाखविले. प्रतिकूल परिस्थितीमध्ये विद्यार्थ्यांनी तयारी करून अतिशय उत्तम सादरीकरण केले होते. तारे जमीन पर या कार्यक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण झाला आणि हम भी किसी से कम नहीं ही भावना त्यांच्यात रुजू झाली. यामुळे त्यांचे अभ्यासात लक्ष केंद्रित झाले असे अनुभव जिल्हा परिषद मधील अनेक शिक्षकांनी सांगितले. ही संकल्पना मोहिनी इंद्रनील नाईक यांनी ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी आयोजित केली होती. हीच संकल्पना पुढील शैक्षणिक सत्रात महाराष्ट्राच्या सर्व जिल्हा परिषद आणि नगर परिषदेच्या शाळांमध्ये राबवावी आणि विद्यार्थ्यांना हक्काचे मोठे व्यासपीठ उपलब्ध करून द्यावे अशी विनंती उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांना मुंबई येथे एका निवेदनाद्वारे आमदार इंद्रनील नाईक यांच्या मार्गदर्शनात मोहिनी इंद्रनील नाईक यांनी दिली. उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस दोघांनीही या उपक्रमाची खूप स्तुती केली आणि अशा प्रकारच्या उपक्रमाची नोंद शासन दरबारी नक्कीच घेण्यात येईल अशी ग्वाही दिली. यावेळी जिल्हा परिषद व नगर परिषदेच्या सर्व शाळांची गुणवत्ता वाढावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे मोहिनी नाईक यांनी सांगितले. प्रतिनिधी मोहन पवार, पुसद, यवतमाळ.